13 ऑक्टोबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. कळंब पोलिसांनी टाकली जुगार अड्ड्यावर धाड. कारवाईत रणजित हारकर याला मटका खेळताना पकडले रंगेहात. जुगाराचे साहित्य व मुद्देमाल जप्त करून केला गुन्हा दाखल. धाराशिव शहरात खिरणीमळा परिसरात एक गाय 3 वासरे कत्तलीसाठी घेऊन जात असताना तोंड बांधलेल्या अवस्थेत पिकअपमध्ये आढळली. समीर मिया शेख विरोधात केला गुन्हा दाखल. 3 ते 3.5 लाखाची गाय व वासराची किंमत असल्याचेही समजते. धाराशिव जिल्ह्यात 750 कोटीची मदत झाली जाहीर. शेतकरी यांना दिलासा. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली माहिती व मदत वाढून 100 कोटीपर्यंत मिळण्याचीही शक्यता केली व्यक्त. धाराशिव बेंबळी उजनी हा 104 कोटी रुपये निधीतून होणारा रस्ता पूर्णत्वाकडे. 3 ते 4 किमी राहिलेल्या रस्त्याचा त्रास लवकरच संपणार. बांधकाम विभागाच्या देखरेखीखाली काम वेगाने होत आहे सुरू. कोटक बँकेतर्फे अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचा हात. CSR फंडातून धाराशिव शाखेचे व्यवस्थापक तारिक अहमद, कर्मचारी मेंगले राजूरकर यांच्यासह कर्मचारी यांनी घेतला मदत कार्यात मोठ्या प्रमाणात सहभाग. तुळजापूर नगर परिषद निवडणुकीत महायुतीतील अंतर्गत कलहामुळे बिघाडीचे संकेत. शिवसेना स्वबळावर लढण्याचेही सहसंपर्क प्रमुख अमरराजे कदम यांनी दिला स्पष्ट महायुतीला इशारा. धाराशिव मतदार यादीत झाला मोठी मतदार पळवापळवीचा घोळ. अनेक नावे आपोआप दुसऱ्या प्रभागात स्थलांतर. नागरिकांनी आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर नावे तपासून घेण्याचेही केले आवाहन. राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा बारणे यांची धाराशिव जिल्हा संपर्क मंत्री म्हणून नियुक्ती. राष्ट्रवादीला आलेली मळगळ दूर करण्यास होणार या प्रकरणामुळे मदत. अतिवृष्टीमध्ये वाहून गेलेल्या सर्व जनावरांची नुकसान भरपाई मिळणार. ग्रामपंचायतमधील पोलीस पाटील, ग्रामसेवक, समिती, पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या अहवालाची व पत्राची ही प्रकरणे ग्राह्य धरले जाणार असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. जिल्हा परिषद गटाच्या जागेपैकी 16 जागेवरून निवडल्या जाणार महिला. अनेक नेते गुडघ्याला बाशिंग बांधून पत्नीस अध्यक्षपदाला निवडून आणण्यास झाले तयार. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार SC 37 news blog follow करायलाही विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.